नमस्कार मित्रांनो, तर टायटल बघून आपल्या सर्वांना आजची काही न्यूज असणार आहे ती तर समजली असेलच, पण आज आपण याला काय करूया, थोडंसं डिटेलमध्ये पाहून घेऊया. कारण काय झालंय, शासनानं सध्यापर्यंत जे काय इयत्ता 5वी आणि 8वीला ज्या काही आपल्या शिष्यवृत्तीच्या ज्या परीक्षा होत्या ना, त्या परीक्षा आता 5वी आणि 8वीला बंद करून चौथी आणि 7वीला सुरू केलेल्या आहेत. म्हणजेच 5वीला होणारी परीक्षा जी काय स्कॉलरशिपची होती ती आता चौथीला टाकलेली आहे. 8वीला होणारी जी काही स्कॉलरशिपची परीक्षा होती ती आता 7वीला टाकलेली आहे. म्हणजे पुढील वर्षापासून 5वी आणि 8वीला या परीक्षा न होता या परीक्षा फक्त आणि फक्त चौथी आणि 7वीला होणार आहेत. मग आता इथं प्रश्न असा तयार होत होता की इथं जर समजा पुढील वर्षी 7वी आणि 8वीला जर होणार असतील तर आता जी मुलं 7वीला आहेत ते पुढच्या वर्षी 8वीला गेल्यानंतर 8वीला तर स्कॉलरशिप नसणार आहे, मग त्यांना आता या वर्षी पण नाही पुढच्या वर्षी पण नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी काय करायचं आहे, हे सर्व काही मुद्दे जे काही पालकांचा संभ्रम होता ना, तर तो आज आपण इथं या व्हिडिओमध्ये काय करणार आहे, क्लिअर करणार आहोत. आणि आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने जर या व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, कारण मी या चॅनलवर स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड सर्व टॉपिक असू दे, त्यांचे व्हिडिओ असू दे, शॉर्टकट असू दे, बातम्या असू दे, मी या व्हिडिओवर आणत असतो, आपल्या चॅनलवर आणत असतो व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ठेवा. तर चला आज आपण आपल्या टॉपिककडे वळूया. बघा, आज इथं लोकसत्ताची बातमी की शिक्षण विभागाचा शिष्यवृत्ती परीक्षेबाबत मोठा निर्णय, यंदा 5वी आणि 8वीसह चौथी आणि 7वीचीही शिष्यवृत्ती परीक्षा होणार आहे. म्हणजे आता मित्रांनो, या वर्षी जी काय परीक्षा होणार आहे, म्हणजेच आपली स्कॉलरशिपची परीक्षा जी कायम फेब्रुवारीमध्ये होत असते 5वी आणि 8वीची, या 5वी आणि 8वीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेच्या सोबतच या वर्षी चौथी आणि 7वीच्या सुद्धा स्कॉलरशिपच्या परीक्षा होणार आहे. तर हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे या वर्षी जे विद्यार्थी 7वीला आहेत त्यांना असं वाटत असेल की पुढच्या वर्षी मी 8वीला गेल्यानंतर मग क्लास लावतो, अभ्यासाला सुरू करतो आणि मग परीक्षा देतो, तर पुढच्या वर्षी तुम्हाला परीक्षा नाही. 7वीचे विद्यार्थी आणि चौथीचे विद्यार्थी लक्षात ठेवा आणि त्यांच्या पालकांनी लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांना चौथीत आणि पाचवीत याच वर्षी काय करायचं आहे, परीक्षा द्यायची आहे, पण त्यांची फेब्रुवारीमध्ये न घेता त्यांना थोडासा वाढीव कालावधी दिलेला आहे, त्यांची परीक्षा एप्रिल किंवा मे मध्ये होणार आहे. ते इथं मी नाही सांगत, ते इथं न्यूजमध्ये आलेलं आहे. बघा काय म्हटलंय, शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार यंदाच्या वर्षी केवळ एक वेळची बाब म्हणून इयत्ता 5वी आणि 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी करण्यात येईल. म्हणजे आता सध्या जे 5वी आणि 8वीला विद्यार्थी आहेत ना, त्यांची परीक्षा ही आपल्या फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी होणार आहे. मग आता राहिला विषय बाकीचा, बघा काय येतं, राज्यातील 5वी 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भात शिक्षण विभागाने महत्त्वपूर्ण बदल केला आहे. आता ती पूर्वीप्रमाणे चौथी आणि 7वी या वर्गासाठी आयोजित करण्यात येणार आहे. म्हणजेच या वर्षी आता सध्या जे 25-26 वर्ष चालू आहे त्या वर्षी चौथी, 5वी, 7वी आणि 8वी या चारही वर्गांसाठी ही परीक्षा आयोजित करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने घेतलेला आहे. ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. राज्यातील गुणवंत विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी स्पर्धात्मकतेचे प्रोत्साहन देण्यासाठी शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन करण्यात येते. परीक्षा चौथी आणि 7वीला घेतली जायची, म्हणजे 2015-16, 16-17च्या अगोदर 5वी आणि 8वीला नव्हती ही परीक्षा, चौथी आणि 7वीला होती. आणि तेव्हापासून काय केली ती परीक्षा 7वी म्हणजे 5वी आणि 8वीला टाकलेली 16-17 मध्ये. पण या वर्षीपासून काय होणार आहे, ती परत काय जाणार आहे, चौथी आणि 7वीला जाणार आहे. मग आता असं काय केलं, ते पुढे बघा. 5वी आणि 8वी या वर्गासाठी लागू करण्यात आली होती. 5वी आणि 8वीला शिष्यवृत्ती परीक्षा लागू केल्यापासून परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत घट झाल्याचे निरीक्षणात आलेले आहे. म्हणजे काय झालं मित्रांनो, चौथीपर्यंत आपले जे काही विद्यार्थी होते ते मराठी शाळेत शिकत होते, गाव भागात शिकत होते, तिसरी चौथी पहिली दुसरी पर्यंत, तर ते विद्यार्थी या परीक्षेसाठी जास्त प्रमाणात बसत होते. पण काय झालं, 5वीला ही परीक्षा टाकल्यामुळे चौथीपर्यंत स्कॉलरशिपची राज्य शासनाची परीक्षाच राहिली नाही. त्याच्यामुळे चौथीपर्यंत जे काही खेड्यापाड्यातली मुलं होती ती या परीक्षेला बसलीच नाही. त्या बसलीच नसल्यामुळे त्यांचा अभ्यासच झाला नाही आणि अभ्यास झाला नसल्यामुळे त्यांच्या गुणवत्तेमध्ये काय झालं, थोडीशी कमतरता झाली, असे निदर्शन या राज्य शासनाला आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे की त्यांनी परत पूर्वीप्रमाणेच चौथी आणि 7वी या वर्गांसाठी आयोजित करण्याची घोषणा केली होती. मात्र त्याचा निर्णय शासनाकडे प्रसिद्ध न झाल्याने शिक्षक आणि पालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. पण तो संभ्रम आज आपला म्हणजेच कालच्या बातमी आहे की हा संभ्रम क्लिअर झालेला. बघा, आता शिक्षण विभागाने शासन निर्णय प्रसिद्ध करून शिष्यवृत्ती परीक्षा आता 5वी आणि 8वी या वर्गाच्या ऐवजी चौथी आणि 7वी या वर्गांना लागू करण्यावर शिक्का आहे. तसेच चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचे नाव हे सोडून द्या, काय महत्वाचं आहे, पण आपल्याला महत्वाचं काय बघा, तर महत्वाचं हित आहे. पुढे महत्वाचं की 5वी 8वी सोबतच चौथी आणि 7वीची परीक्षा सुद्धा याच वर्षी होणार आहे. हा इथं बघा, नाही हे पण नाही, इथं आहे. हा इथं बघा, शैक्षणिक वर्ष 2026-27 पासून केवळ चौथी आणि 7वी या वर्गासाठीच शिष्यवृत्ती परीक्षा आयोजित करण्यात येईल. म्हणजे पुढच्या वर्षी, या वर्षी काय होणार मित्रांनो, या वर्षीच्या पुढच्या म्हणजे हे जे वर्ष चालू आहे 2025-26, या वर्षी 5वीच्या आणि 8वीची तर स्कॉलरशिपची परीक्षा होणार आहेच, पण यांच्या सोबत चौथी आणि 7वीची सुद्धा स्कॉलरशिपची परीक्षा होणार आहे. तर पहिल्यांदा फेब्रुवारीमध्ये होणार आहे 5वी आणि 8वीची, आणि त्याच्यानंतर एप्रिल किंवा मे मध्ये होणार आहे चौथी आणि 7वीची. पण त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे पुढच्या वर्षीच्या जूनमध्ये जी बॅच चालू होणार आहे 26-27 साठी, तिथून पुढे फक्त आणि फक्त चौथी आणि 7वीसाठी असणार आहे. म्हणजे 7वीच्या मुलांना जे या वर्षी होते त्यांना पुढच्या वर्षी 8वीत गेल्यानंतर नसणार आहे, त्यांना याच वर्षी अभ्यासाला आतापासूनच सुरुवात करावी लागणार आहे. मग शिष्यवृत्ती परीक्षा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळांना बंधनकारक आहे. म्हणजे काय, जर तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेत शिकत असाल तर प्रत्येक विद्यार्थ्याचा चौथी, 5वी, 7वी, 8वीचा फॉर्म स्कॉलरशिपचा भरणे हे कंपल्सरी असणार आहे. बघा, हे काय बाकीचं महत्वाचं नाही. बाकी स्कॉलरशिप किती आहे काय याची लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, सर्व पालकांनी ते वाचून घ्यावे. तर ठीक आहे मित्रांनो, तर आपल्याला ही महत्वाची बातमी सांगायची होती काय की म्हणजे या वर्षी जे काय चौथी आणि आपले 7वीला विद्यार्थी असणार आहेत त्यांच्या पालकांनी आणि त्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावं की पुढील वर्षी 5वी आणि 8वीला गेल्यानंतर तुम्हाला ही परीक्षा देता येणार नाही. म्हणजे तुमचा जर त्या विषयाचा अभ्यास झाला नाही, गणित असू दे, बुद्धिमत्ता असू दे, मराठी व्याकरण असू दे, इंग्रजी व्याकरण असू दे, तर्कशास्त्र असू दे, आकृती असू दे, याचा जर अभ्यास झाला नाही मित्रांनो तर तुमचं बेसिक थोडंसं कच्चं राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं आणि की लगेच तुम्ही स्कॉलरशिपच्या अभ्यासाला सुरुवात करायची आहे. म्हणजे तिथून पुढे तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल पर्यंतचा कालावधी मिळणार आहे. म्हणजे 5 ते 6 महिने तुम्हाला मिळणार आहे. चौथ्या आणि 7वीच्या विद्यार्थ्यांना सांगतोय. 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांचे क्लासेस आपले ऑलरेडी एप्रिल पासून चालू आहेत. येत्या लगेच कालावधीमध्ये आपण चौथ्या आणि 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा क्लासेस चालू करणार आहोत, कारण ते पुढच्या वर्षी 5वी आणि 8वीला गेल्यानंतर त्यांना ही परीक्षा देता येणार नाही. समजलं मित्रांनो? तर ही आज बातमी सांगायची होती. तर अशा पद्धतीने आशा आहे सर्वांना ही बातमी समजली असेल, सर्व पालकांना सुद्धा ही बातमी समजली असणार आहे. तर सर्व पालक आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.